नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला जर गोड खाण्याची इच्छा असेल आणि बनवायला तुमच्याकडे खूप कमी वेळ असेल तर तुम्ही कमी वेळातही गोड पदार्थ नक्कीच बनवू शकतात, तो म्हणजे शेवयांची खीर. आज आपण सगळ्यांची आवडती अशी शेवयांची खीर बनवणार आहोत. तुम्हाला जर मी ही खीर कशी बनवली हे पाहायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी 2 कप सेवया घेतलेल्या आहेत. या रोस्टेड सेवया आहेत. अर्धा ते 0.75 लिटर आपल्याला दूध घ्यायचं आहे. अर्धा कप साखर घ्यायची आहे. 6 हिरवे वेलदोडे घेतले आहेत. 10 ते 12 बदाम घेतले आहेत. 10 ते 12 पिस्ते घेतले आहेत आणि 10-12 काजू घेतले आहेत. 2 चमचे साजूक तूप घेतलं आहे. सुरुवातीला आपल्याला दूध गरम करायला ठेवायचं आहे. एका गॅसवर आपण दूध गरम करायला ठेवूया आणि दुसऱ्या गॅसवर आपण खीर बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी साजूक तूप टाकून घेतलं आहे. इथे गाईचं तूप मी वापरलं आहे. तुमच्याकडे जे तूप असेल तुम्ही ते वापरायचं आहे. सुरुवातीला आपल्याला सगळे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपले बदाम आता तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊयात. अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स सुरुवातीलाच आपण तळून घेतल्यावर त्यांची चव खूप छान येते व बराच वेळ ते खिरीमध्ये क्रंची राहतात. त्यानंतर आपण काजू टाकून घेतले आहेत. काजूही आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे कारण ड्रायफ्रूट्स हे खूप लवकर तळले जातात, त्यामुळे गॅस अगदी कमी ठेवून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. काजूंचाही आता रंग बदललेला आहे, आपण काढून घेऊयात. तूप आपल्याला सर्व काढून घ्यायचं आहे त्यामधलं. आपण आता पिस्ते तळून घेऊयात. पिस्ते आपल्याला फक्त अर्धा सेकंद आपल्याला ते तुपामध्ये राहू द्यायचे आहेत, कारण पिस्ता तळायला फार जास्त वेळ लागत नाही. उरलेल्या तुपातच आपल्याला सेवईही फ्राय करून घ्यायची आहे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे कारण सेवई अगदी बारीक आहे, त्यामुळे लवकर भाजली जाते. ही सुरुवातीलाच रोस्ट केलेली सेवई असते, मात्र ती फार जास्त भाजलेली नसते, त्यामुळे आपल्याला तुपातही हिला थोडा वेळ परतवून घ्यायची आहे आणि परततानाच आपल्याला सेवई थोडी तोडून घ्यायची आहे, त्यामुळे ती दिसायलाही छान दिसेल आणि खातानाही व्यवस्थित खीर आपल्याला खाता येईल. त्यामुळे फार जास्त मोठ्या सेवई आपल्याला ठेवायच्या नाही आहेत, तर परततानाच अशा आपल्याला त्या थोड्या तोडून घ्यायच्या आहेत.
आपल्या सेवईंचा आता रंग सोनेरी झालेला आहे, व्यवस्थित परतवून झालेले आहेत. बाजूला आपण गॅसवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे आणि दूध उकळल्यावर आपल्याला सेवईंमध्ये ते टाकून घ्यायचं आहे. इथे 0.75 लिटर दूध मी टाकलेलं आहे. खीर तयार झाल्यावर जर आपल्याला फार जास्त घट्ट वाटत असेल तर आपण वरतूनही दूध गरम करून त्यामध्ये वापरू शकतो. तुम्हाला जर फार जास्त पातळ खीर आवडत असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण वाढवू शकतात किंवा घट्ट खीर खायला आवडत असेल तर दूध कमी वापरलं तरीही चालेल. पण आपण 0.75 लिटर दूध वापरलेलं आहे, ते अगदी व्यवस्थित होतं. आपल्या खिरीला आता उकळी आलेली आहे. ह्या सेवया खूप कमी वेळात शिजतात. 2 ते 3 मिनिटात सेवया अगदी व्यवस्थित शिजतात. सेवईंना आपल्याला फार जास्त शिजवायचं नाही आहे, नाहीतर मग खीर जास्त घट्ट होत जाते. त्यामध्ये आता आपण साखर टाकून घेऊयात. इथे मी अर्धा कप साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर खीर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही साखर कमी वापरली तरीही चालेल किंवा जास्त गोड खात असाल तर साखर तुम्ही वाढवूही शकतात. आपल्या सेवया आधीच शिजलेल्या आहेत. आपल्याला साखर फक्त विरघळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. आपली खीर आता व्यवस्थित झालेली आहे. यामध्ये आपण आता वेलदोडे टाकून घेऊयात. वेलदोडे लवकर कुटले जावेत त्यासाठी मी त्यामध्ये 1 चमचा साखर टाकलेली आहे आणि ते कुटून घेतलेली आहेत. वेलदोडे आणि साखरची पावडर मी टाकून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकतात. थोडे जाडसर तुकडे करून मी यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चारोळीही यामध्ये टाकू शकतात. आपली खीर तयार झालेली आहे. आपण गॅस बंद करून देऊयात. गरमागरम खीर आपण सर्व करून घेतलेली आहे. वरून थोडे ड्रायफ्रूट्स आपण सर्विंगसाठी ठेवले होते ते टाकून घेऊयात. ही खीर गरमही छान लागते आणि तुम्हाला जर गरम आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून ती गार करूनही खाऊ शकतात. लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही शेवयांची खीर तुम्हीही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर ही खीर आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.